Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. 14 नोव्हेंबर रोजी बालदिनाचे औचित्य साधून सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे बालन्याय, मुलाची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 आणि बालकांच्या कामकाजात वैद्यकीय यंत्रणेची भूमिका या विषयावर एक दिवसीय महत्त्वपूर्ण कार्यशाळा पार पडली. वैद्यकीय सेवा यंत्रणेतील बालकांच्या कामकाजात सुसूत्रता आणणे हा या कार्यशाळेचा मुख्य उद्देश होता. रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये अस्थिव्यंग उपचारशास्त्र विभागाजवळ ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र विभाग, बालरोग चिकित्साशास्त्र विभाग, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी आणि अधिसेविका यांचा सहभाग होता. दीप प्रज्वलन करून कार्यशाळेची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यशाळेमध्ये बालकल्याण समिती अध्यक्ष समीर सय्यद यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी वय पडताळणी, कायदेशीर गर्भपात आणि काळजी व संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांच्या केसेस कशा हाताळाव्यात या संदर्भात सविस्तर माहिती दिली. याशिवाय बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे यांनी बालन्याय अधिनियमाचे सिद्धांत आणि बालस्नेही वातावरण तयार करून कामकाज कसे करावे याबद्दल मार्गदर्शन केले. कार्यशाळेत आलेल्या अनेक अडचणी आणि प्रश्नांचे समाधान जिल्हा बाल संरक्षण अधिकारी श्रीमती रेश्मा गायकवाड यांनी केले. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋतिक जयकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बालकल्याण समितीचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सर्व प्रशिक्षणार्थी डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांना कायद्याबाबत गंभीर राहून आणि संवेदनशीलता ठेवून काम करण्याचे मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर ऋतिक जयकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस. एस. तोडकर, स्त्री व प्रसूती विभागाचे प्रमुख डॉक्टर विद्या तिरानकर, बालरोग विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर सचिन बंदीछोडे तसेच डॉक्टर ध्रुव गायकवाड आणि सोशल वर्कर राजू माने यांनी विशेष सहकार्य केले. जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे प्रसाद बेलकुरमट, मल्लीनाथ तमशेट्टी, आनंद ढेपे, अक्षता जाधव, योगेश स्वामी, विश्वास कदम आणि अनुज कदम यांनी देखील कार्यशाळा पार पाडण्यास मोलाची भूमिका बजावली. शेवटी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस. एस. तोडकर यांनी जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बालकल्याण समिती आणि कार्यशाळेत सहभागी झालेल्या सर्व प्रशिक्षणार्थींचे आभार व्यक्त केले. बालकांच्या हितासाठी वैद्यकीय यंत्रणेने कायद्याचे पालन करून महत्त्वपूर्ण भूमिका साकारावी असा संदेश देऊन कार्यशाळेची सांगता झाली.